नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जसं की काल मी बघ तुम्हाला दाखवलं होतं की मंदिर बनव मंदिराचं काम चालू आहे, कारण तो मंदिर पूर्ण खराब झाला होता. तर आता आपण त्याचं पुढचं काम करणार आहे, त्याला टिश्यू पेपर लावणार आहे. तर चला मग बघूया. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं टिश्यू पेपर लावून झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद, thank you, आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.